चला आज काय चालली तयारी तुम्हाला दाखवतो. आज तयारी चालली बघा सासू सुनाची काय तयारी चालली, काय नेमकं चालतंय. तुमचा चेहरा दाखवलं मी, दुसरं काय दाखवणार नाही. काय चाललंय नेमकं सांगा.
आज स्पेशल पुरणपोळीचा कार्यक्रम आहे.
अरे काय विषय नक्की आज म्हणजे पुरणपोळीचा?
पुरणपोळीचा कार्यक्रम काल हे आपण नागदेव बनवल्यात का नाही?
हा,
हे नागदेव म्हणजे सट सटीला नागदेव बनवत्यात आणि नंतर ना दुसऱ्या दिवशी पुरणपोळी करत्यात, परडी भरत्यात, कुटुंबा भरत्यात, असा कार्यक्रम असतो. जेवण
ते नागदेव कसे कशाचे बनवलेत, म्हणजे कशासाठी बनवलेत
बाजरीचं सट सटीला नागदेव बनवतात.
आणि पण ते कसं बनवलं, काय केलं आता हे?
बाजरीचं पिठण गुळण हिन घालून मळलं या उकडून घेतले आणि त्यात देव ठेळा ही वाती लावशील पेटवलं रात्री
होय,
ते खातात काय?
नाही का? हा
मशीनला कपडे लावले होते, बंद करून आलो तर थोड्या वेळ चालू करून आलो, परत म्हणलं चालूच ठेवा आहे की नाही. तर ह्यांनी काय घेतलंय, काय घेतलंय भाजायला तुम्ही?
सुंट.
सुंट भाजाय घेतलंय होय.
हम्म.
आणि दुसरं परत
काढा की सगळं करपण वाटलं.
करपाय लागलं की हे नाच पुरणपोळी बेत आहे म्हणा की. होय स्वीटे?
आज पुरणपोळीचा बेत आहे, पुरणपोळीचा बेत आहे आज.
हा आ होय. मग एवढी बडीशेप कशाला टाकली आता?
तर आपली बडीशेप
हा
ती भाजायची, ही दोन्ही मिक्स करून वाटायची मिक्सरला, मग ते आपल्याला लागन तसं घ्यायची.
हा असं आहे का? पण हे कशात टाकायचं?
ज्यावेळेस आपण पुरणपोळी बनवते महिना दोन महिने चालते
पण हे कशात टाकायचं? का सगळ्याला लागतं?
पूर्ण.
फक्त पूर्ण, बाकी कशात लागतं का नाही?
हा बाकी कशाला पूर्ण पुरणमध्ये टाकायचं हे
तुला येतं कराय होय
येतं की तिला
का? आपलं सिंगल पीस उभा राहिलाय आपलं शिकायला
सिंगल पीस शोपीस शोपीस
शिव पीस
आपल्या हाताखाली करायचं नसतं.
होय. तुला येते काय काय येतं नेमकं तुला करायला?
तरी बऱ्यापैकी शिकायला लागली सुटी माझ्या हातनं, आहे की नाही? काय काय कशी कशी मम्मी बनवते बघते आणि करते.
हा
पण एक वेळेस तिनेच सगळं केलं पुरणपोळी, आहे ना?
हा मीच केलती. एवढ्या एवढ्या पूर्णात नुसतं किती सात आठच पोळ्या केलत्या.
कुठल्या सणाला केलती? कुठल्या सणाला पण?
ते ह्याला अं, बैल पोळ्याला,
पंचमी बैल पोळ्याला.
होय,
बैल पोळ्या बैल नाही घेत दारात आलते.
हा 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 बैल पोळ्याला त्यांनी केलती अशी तवा
बैल पोळ्याच्या टायमाला केलं आहे ना.
हा
भरून पोळी अशी फुगली होती, टम लय भारी केली होती.
<laughs>
आज आज बघू किती फुगते किती नाही, तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला बी समजन.
आता बघा डाळीला इकडे तेल लावून घेतलंय आणि त्या कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. तोपर्यंत तिकडं मम्मीने सूट आणि बडीशेप बारीक करून घेतली बघा. आणि आता काय करायचंय?
आता आमटीच वाटून घ्यायची.
हा
आपल्याला बारा वाजायच्या आतमध्ये हे परड्या येते.
बर.
हा मग त्याच्यामुळे उरकायचंय पटपट.
होतं की बाराच्यात होऊन जाते.
हा हो जात. आता डाळ शिजाय टाकायची, इकडे भात ठेवायचं पातेल्यात, तर पीठ मळून घ्यायचं.
हम्म.
तर मी काय करते, आमटीचं वाटून घेते.
हम्म.
चला करूया दोघी जणी मिळून पुरणपोळीचा स्वयंपाक.
करून घेतली आणि इकडं अं, खोबरं बारीक करून घेतलं, कढीपत्ता घेतलाय. आणि इकडं स्नेहलने काय केलंय तर स्नेहलने घेतलंय पीठ मळून, आहे का नाही?
हम्म.
हम्म.
इकडं मग मी गूळ बारीक करते बघा इथं अशी अं, पुरणासाठी ना.
हम्म. पुरणासाठी
झालं का आता? शिट्या झाल्या का सगळ्या?
झाले की शिट्ट्या झाल्या.
झाल्या का? बरं बरं, चला ते इकडं पुरण बारीक करून घ्यायचं आणि गूळ मिक्स करायचा, आहे का नाही?
पुरण बारीक करून गुळ मिक्स नाही, गुळ त्यात मिक्स करायचं आणि मग पुरण बारीक करायचं.
असं आहे काय?
हा, उलट सुलट कसं म्हणतो.
थोडं थोडं मला माहित असतं, पण मला बी काही जास्त माहित नाही, आहे का नाही?
हम्म.
तशी
आता ह्यात मी पुरण टाकले आणि गुळ टाकला आणि सूट बडीशेप टाकली.
हा
आता हे असं
वास लय भारी येतोय, पण काय पण म्हण.
सूट बडीशेप मुळे येते, सूट बडीशेप
हम्म खमखमाट येतोय वास.
भारी येते.
हा
तर असं पुरण आता परतून घेणार आहे आणि पीठ पण मळलंय.
हम्म
तर हे झालं की मग आमटी टाकायची. इकडं मी भात केलाय बघा, असा झाकून ठेवलाय. तर हे झालं की आमटी टाकायची एकीकडं आणि एकीकडं पुरणपोळी बनवून घ्यायची आणि पापड्या वगैरे तळायच्या. परत बाजरीच्या एवढ्या एवढ्या अशा भाकरी करायच्या बघा दामट्या, आणि तळी उचलायची.
होय, लगेच एकदम एकदम शॉर्टकट मध्ये सांगितलं, म्हणजे परत विचारणं भानगडच नाही का तुला?
हम्म. मला जेवढं माहिती तेवढं सांगितलं.
बरं बरं, तर चला तयारी चालूच आहे आमची. पुरण इकडं शिजवून घेतलं आणि सगळं मिक्स करून घेतलंय. आता स्नेहल घेतली बारीक करायला. होत आहे बारीक?
हे आज जाते की
मग आताच जायचंय की
आज जाते हे.
जाळीच्या जातंय म्हणते ती.
तसं नाही, हे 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 आज जाते पातेल्यात असं म्हण.
मग मग पातेल्याला धर की दाबून. चला इकडे पुरण बारीक करते आता मस्तपैकी. आताशी केवढं झालंय, अजून व्हायचंय.
हम्म.
तर चला कंटिन्यू बघा. स्नेहलने आता पुरण बारीक केलं इथं. मग मी आता काय करते, पुरण भरते का त्या,
हम्म.
म्हणजे लाटायचं म्हण की गोळ बनवून ठेवते कसं?
हा नाही नाही, डायरेक्ट लाटायचं.
हम्म? होय, सुटी कुठे गेली?
हम्म.
सुटी भाजणार आहे काय करणार आहे?
भाजणार आहे ते उभा राहून.
होय.
हम्म. आमटी झाली, भात बनवला आणि आता वांग्याचं भरीत करायचं आणि ज्या बाजरीच्या तसल्या बारक्या छोट्या छोट्या दोन निवद करायचं, ह्याचं निवद करायचं, दोन दोन निवद पान सुपारी ते करायचं,
हम्म हा हा बर. आणि इथं ठेवायचं का?
ठेवायचं देवाला आणि तळी उचलायची.
होय, तळी उचलायला मग इथनं पोर भेटतील.
हम्म. चार पाच पोरं बोलवायची.
हम्म शाळेत गेलेले आणायचे इथले इथं.
हम्म. पोळी, पुरणपोळी मी बनवत आहे, बघा तुम्ही आवडल्यास लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा. येते का मला म्हणायला?
येतंय येतंय.
मी खातोय पेर, तवर होतोय तवर. पुरणपोळ्या तर भाजायचं चालू, इकडं मम्मी लाटती. तर इकडं बघा स्वीटी सारखी आपली मस्तपैकी भाजली, फुगली या.
फुगली.
हा फुगली, चांगली फुगली की तुझ्यासारखीच फुगते की ते पण.
होय.
हं काय
नाही का अशी फुगते.
हं हक फुगली, हक हक फुगली, हक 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 फुगली. हा स्वीटीसारखी फुगते की ती.
मग
हक पुरणपोळी कशी दाबते खाली. चला आता आमच्या जवळ आसपास स्वयंपाक झालाय आहे की नाही? का झालाय?
झाला का झाला?
झालाय का नाही? अजून काय राहिलंय? हा बरोबर.
अजून राहिले की
चला आता पुरणपोळी तर चालू झाली तिथं तर केली, जर दोन झाले ती तीच अजून चार पाच करायचे झाले आहे की नाही?
हम्म. ओके.
आता फुल तयारी झाली आमची बघा, इथं सगळं करून घेतलं.
फुल तयारी नाही झाली अजून, अजून फक्त निवात भरले तर या.
मग होय निवद भरलंय आणि इथं परड्या भरायचं, इकडे सगळं निवद केलेत.
हम्म परडे भरायचे. हम्म.
आता इथं
पितळीसाठी निवडते पाच, म्हणजे ते पाच नाही तर सात येतं आणि त्यातलं पाच द्यायचं आहे ना,
पाच का हा
हम्म.
तसं म्हणतात.
आता भरायची ह्यातले आहे का नाही?
हम्म.
स्वीटी तिकडे आपलं आमटे भरते आणि इकडे सगळं आपण पीठ, तांदूळ, निवाद, बाजरी, तेल, हे सुट्टे पैसे आणि इथं निवद.
हम्म. निवात, तेल, हे सुट्टे पैसे, हे पान सुपारी आणि हे निवड
हम्म.
असं त्यात परत ठेवायचं, तांदूळ टाकायचं.
हम्म.
पळ हळदी कुंकू. यस आहे.
चोखोबा दर्याप्पा देवाचं चांगलं, शिवल्याचं चांगले, आई राजा उदे उदे शिव
चांगले चांगले राजा उदय उदय
शिवरायचं चांगले, आई राजा उदे उदे,
चांगले राजा उदय उदय
मराय लक्ष्मीचं
चांगले,
चांगले
चांगले.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदीचा येळकोट येळकोट, आई राजा उदे उदे.
जय मल्हार जय मल्हार येळकोट. राजा उदय उदय.
झालं.
आई उदा आई उदा आई
आई उदे मला काय म्हणायचंय ते. हा हा ठेवा पाणी.
ठेवायचं का?
आपापलं घ्यायचं हा ते घ्या ते.
हम्म.
तुळशी नाही.
हा
घ्या आपापलं
घ्यायचं असं आपापलं हे सगळंच घ्यायचं पाणी.
सगळं घ्यायचं, पानासकट दोन निवद आहेत त्यात.
हं. ए धरा.
ए, जेवण जा पोरांनो, बसाय स्वयंपाक केलाय.
इकडं ताट केलेत, गळणी, दूध.
बसा बसा थोडं.
पळी पळीत मसाज करायचं. इथं जेवण चालू आहे. मी घेतलं मस्तपैकी जेवण करून.